नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रात निसर्गाचं वैभव अफाट आहे, पण त्याचबरोबर इथे काही विषारी प्रजाती देखील राहतात. मित्रांनो, तसं तर महाराष्ट्रात खूप सारे सापांच्या प्रजाती राहतात, पण महाराष्ट्रात आढळणाऱ्या प्रमुख चार विषारी सापांविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महाराष्ट्रात आढळणाऱ्या प्रमुख विषारी सापांपैकी हा एक अत्यंत विषारी साप. याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा तसेच महाराष्ट्रामध्ये याला नाग या नावाने ओळखलं जातं. सायन्समध्ये याला नाजा नाजा या नावाने ओळखलं जातं. अत्यंत विषारी असा हा साप आहे. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं अत्यंत घातक विष असतं. हा साप चावल्यानंतर माणसाकडे स्वतःला वाचवण्यासाठी अर्धा ते एक तास एवढाच टाईम असतो. त्यामुळे हा साप जर चावला तर तुम्ही लगेचच तुमच्या जवळच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यायला हवा. मण्यार किंवा मनेर ही भारतात आढळणाऱ्या चार प्रमुख विषारी सापांपैकी एक जात आहे. मण्यार यालाच इंग्रजीमध्ये कॉमन क्रेट असेही म्हणतात. मण्यार सापाच्या विषाला न्यूरोटॉक्सिक असे म्हणतात. हे विष नागाच्या विषाप्रमाणेच शरीराच्या मज्जासंस्थेवर म्हणजेच नर्वस सिस्टीमवर परिणाम करते. मण्याराचे विष नागाच्या विषापेक्षा पंधरा पटीने अधिक असते. हा साप रात्रीच्या वेळी बाहेर पडतो व अंधारात चुकून पाय लागला किंवा धक्का लागला तर हा चावतो. हा चावल्यानंतरनं मच्छर चावल्या इतक्या वेदना होतात. हा साप शक्यतो अंधारातच बाहेर पडतो. भारतातील प्रमुख विषारी सापांपैकी हा एक विषारी साप आहे. या सापाला फुरसे असे म्हटले जाते, तसेच काही भागात त्याला फरूड असेही म्हटले जाते. हा साप भारतातील सर्वाधिक सर्पदंशांना आणि मृत्यूला कारणीभूत आहे. या सापाचे विष हे हिमोटॉक्झिक असते, म्हणजेच ते मुख्य करून रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला करते. त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या करण्याची क्षमता कमी होते. शरीरातून रक्तस्राव होऊ लागतो. पहिल्यांदा हिरड्यामधून रक्त चालू होते, नंतर मिळेल त्या भागातून रक्त पडू लागते, रक्तदाब कमी होऊ लागतो आणि शेवटी किडनी निष्क्रिय होऊन रुग्ण दगावतो. घोणस या सापाच्या दंशाने हिमोटॉक्सिक म्हणजेच रक्तातील विष शरीरात जाते, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात आणि रक्ताभिसरण प्रणालीवर परिणाम होतो. हे विष अत्यंत प्रभावी असते आणि या सापाला भारतातील सर्वात विषारी सापांपैकी एक मानले जाते. या सापाला मराठीमध्ये घोणस, चंदनबोडा आणि इंग्रजीमध्ये रसल वायपर असेही म्हणतात. हा साप ज्या ठिकाणी चावतो त्या ठिकाणील जागा सडायला सुरुवात होते. त्यामुळे या सापाला भारतातील सर्वात भयानक साप मानले जाते.
मित्रांनो, साप कोणताही चावू द्या, विषारी किंवा बिनविषारी, तुम्ही सगळ्यात अगोदर जेवढ्या लवकरात होईल तेवढ्या लवकर तुमच्या जवळच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेणं गरजेचं आहे. अशामुळे तुमचा जीव वाचू शकतो व होणारा धोका टळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आम्ही एक सापाला रेस्क्यू करून निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे प्युअर नाग आहे लागा,
अंगावर
ह्या त्या नाणीच्या पायपीत त्याला आज ती लागतंय बरं का.
रक्त बसली.
स्टिकच आणली या.
वरची पाईप प्रू का?
हळूहळू हळूहळू चालवत चाळवत चाळवत घे, चाळवत चाळवत असंच काढला तर आहे तो.
त्याच्या मागं वाचे आज मागं उभा राहू नको.
हा नाही दिसणार राजा धरल्या परत बघ.
ती काढ नको त्यातून, तू काय पण करून.
माग जाय
हो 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 थांब ते
केस करतो यानं.
लय नेटा काय
लय अवजार दांड काय.
त्यांनी तोंड जरी बाहेर काढलं का नाही त्याला बाहेर याला येत नाही.
आता काय का बघू आता, जसं घडल तसं घडल. ठीक त्यात अडकलाय की रे, पण ती आत
ए मुंडकं आले बाहेर, मुंडकं बाहेर आले देव.
अय पलीकडे
बॅटरी फक्त नीट तिकडे ती बॅटरी राहते.
काठी
हा हा सोडू का रे यार एक बर सोडू का नाही एकदा?
सोडून काय करणार तो?
नग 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 हा
अरे मग असं निघणार नाही ती.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट,
थांब दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा, काठी घेऊन दे इकडं आता.
मारायचं असलं तरी मारा.
एकच मिनिट, एकच मिनिट. हो
हा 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 थांबा थांबा थांबा.
ए थांब थांब थांब,
ए पळा साईडला तिकडं. बॅटरी दाखवा रे, बॅटरी दाखवा, बॅटरी नीट दाखवा,
लय रपाडे रपाडे.
धर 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 धर,
काय
बॅटरी नीट दाखवा रे.
काय टेन्शन घेऊ नका, थांबा.
हा
फक्त कालवा करू नका कुणी.
थांबा त्याला बाहेर सोडू.
खेळो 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 त्याला चांगला चांगला खेळो खेळो चांगला खेळो.
आवाज पाहिजे काय?
नाही नाही माराय नको, माराय नको.
नाही नाही तू आता बोल नका, कोणी बोल नका.
थांबा थांबा दोन मिनिटं गडबड करू
काय ना काय नका, टेन्शन नाही. कालवा फक्त करू नका.
शांत राहा.
हम्म
दमू द्या चांगला त्याला. मागवड मागवड बाळा, मागवड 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 मागवड.
आज चांगला दमव अजून.
बघायला
ए बरणी आणखी
बावडे बरं
आधी उडी मारल.
थांब असू दे त्याला, लगे भरणीत भरून नाही जमणार.
नीट आजो नाही काय बरणी आणा फक्त.
टाक इकडे, हे टाक.
नेतो.
हम्म काय म्हणतो?
ए त्याच्यापाशी टाकतोय होय. त्याच्यापाशी टाकून तो मना नाच शिरायचा आहे का?
अरे बरं बारकी पडेल काही.
बारकी पडणार बरं.
भरणी बारकीच आहे. मोठी भरणी आहे का?
लांबडी लांबडी भरणी पाहिजे, लांबडी.
लांबडी बरं नाही का मोठी?
बोल की. हा नाही, नको नको नको, तसं नाही लावू शकत.
आता भरणी लावायची, मोठी भरणी पाहिजे.
लांबडी भरणी पाहिजे त्याला.
तोंडावर लाईट मारली ना त्याला दिसायचं नाही.
बॅटरी बंद करू नका.
तू फक्त अजून लक्ष देतो.
सर चप्पल चप्पल चप्पल.
नाही काय अडचण.
बॅटरी बाई थोडी थोडी दाबके तोंडावर, तोंडावर साईडला दाबके.
हा लवकर आणा, कंबर दुखायला.
अय लवकर आणा की, काय झालंय?
ए रे का आपल्या आपल्या चटणीच भरणी ती सांग.
अहो काय तरी खाली करून आणायची मोकळी.
चटणी चटणीच भरणी हाय मोठी.
बाळा पुढं बघ, जवळ येतंय ते.
हो हो
हा, त्यो त्योच आहे, तुमच्या इथलाच आहे.
अरे तोंडाला लागून टाका.
नाही नाही आता ते दमलेलं नाही अजून.
विश्रांती लय घेतली त्याने.
थांब जरा, मी म्हणतोय मागं दाबावं. अं, सो ब- ब- काय कर माहिती आहे बावड्या, तू मानाच्या मागच्या साईडला दी दाब जाग्यावर दगडावर
हम्म.
वर तर पटाणाला वावरात घ्या कारण.
दा- दाग्या जाग्यावर दाब तर.
वर तर घे बरं राजू.
नाही, थांब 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 थांब, भरणी आणू द्या अजून.
नाही भरणी आणा इथं धरतो. नाही नाही
आण ते आणि इकडे सगळे बघत बसले ती या.
अरे माग दाब की, नाही तर बॅटरी धर.
थांब थांब,
आजू हलणार आहे देऊ.
हा
पटांग रानात चाल, रानात चाल.
वावराकडे. वर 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 राहणार.
बॅटरी आणा, बॅटरी बॅटरी आणा.
त्याच्यावर दाबा बॅटरी, त्याच्यावर दाबायची.
इकडे इकडे घे, इकडे इकडे, अडचणीच आहे.
का तू बसली तिथे?
हा
तो काय आजो बरणी कुठं टाकू?
वर झाला तर काय?
अरे हो, पण माझं कंबाट लागलंय दुखाय, जड आहे लई.
अरे पण बरणी कुठे ठेवू सांग मग. ए नी नी हा, बघ नी, बघ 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 नीट बघ.
हा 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 शेपूट म्हणजे अंगावर आला ते काय करील.
बरणी टाक इकडं,
थांबा आता.
अरे नाही काय येत तुम्ही करतो का?
बरणी टाक.
कालवा करू नका रे.
ओढी गेली बरं का बाळा, नीट बघ.
काट्या ना काट्या.
ए स्टिक नी बघ.
निघणार आहे आता, ती निघणार आहे.
अहो नाही, तुम्ही तू भरणी आणा की राव.
त्या कांदी आहे,
पुढे बघ तू, तू पुढे बघ.
तुझं लक्ष ठेव, तुझं लक्ष.
माग दाब बाजू तू. तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही.
ए स्टिक हातात धर.
ठीक हातात धर.
हा
तू बस नाही तू गंड ह्याला. ए आजो,
अरे तू दोन मिनिटं का
काय दोन मिनिटं का तसं नाही करणार, तसं जमणार नाही.
तुझ्यावर ध्यान ठेवलंय बरं का त्याने, ध्यान ठेवलंय त्यांनी, तक ध्यान ठेवलंय,
तुझ्या लक्ष ठेवले आजी त्याने. उजेड गेला पाहणार उजेड.
बॅटरी नीट धरा रे,
ध्यान ठेवलंय बरं का.
त्यांना ध्यान ठेवलं तसं जमणारच नाही. तर माग जेव्हा दाबल ना तवाच.
हो, माग दाबावं लागेल.
हा
बघ जा माग, माग जा, माग जा, जा माग.
थांबा, कालवा करू नका.
दाब जाग्यावर निघतो त्याला. नितो नितो ओढू नको ओढू नको, ओढ ओढायचं नाही, जाग्यावर
नाही तसं दाबून चालणार.
आजू शिपूट धर.
दाबायचं आहे.
दाबाय दाबाय.
शेपूट बाहेर नेतो धरायचा. ए कळ कळकन दाब, कळूक दे तू एक.
मग काय करा सांग. शिपूट धरावंच लागेल, शिपूट धरावं लागेल,
लांब लांबडा कळूक पाहिजे त्याला.
करा.
शिपूट धरावंच लागेल. दाबून तेव्हा आवरणार नाही.
बघ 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 माग.
हा आजो,
मागन पुढं नाही, त्याचं मग माझ्या लक्ष.
असं करा आजो, तू अक्षय तिकडे लाव, ती जॅकेट हे होते.
भया तू हे कर.
तू आजू सर मागे ये इकडे माझ्याकडे. हा तू तसं थांब आजी.
तसं नाही जमणार तर.
तू मोबाईल आज अक्षय, तू बॅटरी खाली कर.
बॅटरी तुझी पुढं पाहिजे बाय थोडे.
ती अक्षय बॅटरी खाली करतो दोन मिनिटं.
खाली म्हणजे तसं नाही जमणार.
तू खाली बंद कर बॅटरी. हा थांब तू दोन मिनिटं.
बघ वर पण बघ.
हा
डाल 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 डाल.
घे खाली चल, आरामशीर आरामशीर झालं.
थांबा, नीट आता हे करा.
बरणी चांगली आहे. दाब दाब.
तुला बघ कशी वाटते, नाही तर मग
वर्ण पोताड धरून बघ घे आपलं.
तोंड खाली घेऊन द्यायचा नाही.
तोंडावर लक्ष ठेव.
हे टॉपर आणले का?
नाही नाही, दमन हे टोपा नको काय दमन काय काय करू नको, काय करू नको असे.
तसं नसतं. तोंड आलं खाली का नाही, तोंड बाहेर काढलं की मग संपला विषय.
बारीक आहे भरणी रे.
तोंड ते बाहेर काढू शकत नाही.
मागणं ढकल. हा, मग नाही तोंड बाहेर निघते.
हा, तसा वर गेला का नाही लई जात सारा.
तोंडावर ध्यान ठेवा.
हाय तोंड वर आहे.
लक्ष द्या.
हम्म
ती बादली वर सगळं.
तोंड खाली घेते आजो.
नाही नाही, वर आहे.
ए, ठीक आहे.
बघ, थांब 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 थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा, आलंय का तोंडा खाली?
ते तोंड बार करतोय.
थांब, तोंड तोंड बाहेर काढते.
नाही निघत त्याला तो.
तोंड कसं निघेल बाहेर?
अरे पण ते हात मागे.